जय जिजाऊ, रामकृष्ण हरी. मी ज्योतिताई जाधव, राहणार सिंदखेड राजा. सगळीकडे गणपतीची लगबग आता सध्या सुरू झालेली आहे. अशाच वातावरणात आजचा हा जो व्हिडिओ आहे तो गणपती नेमका कोण होता आणि गणपतीची कथा ही नेमकी कशी जन्माला आली याविषयीचा आहे. आपण पाहतो की पुरातन भारतामध्ये पूर्वीच्या काळी जेव्हा समजा देश अस्तित्वात नव्हते तेव्हा वेगवेगळे खंड अस्तित्वात असायचे किंवा वेगवेगळे गण अस्तित्वात असायचे. जसं एक खंड असेल तर त्या खंडाचा जो रक्षणकर्ता असायचा तो खंडोबा म्हणून म्हणून ओळखला जायचा. मग गणसुद्धा त्याही पूर्वी अस्तित्वात होते भारतामध्ये. आणि एक गण म्हणजे एक राज्य असायचं आणि त्याचा जो पती आहे गणपती, म्हणजे पती हा शब्द या ठिकाणी रक्षक या अर्थाने आलेला आहे की त्या गणाची रक्षा करण्याची जबाबदारी ज्या व्यक्तीवर आहे तो म्हणजे गणपती. म्हणजे तो त्या गणाचा मालक या अर्थाने तर आहेच की तो त्या गणाचा मालक असायचा. त्यानंतर एवढंच नाही तर त्या गणाचा सांभाळ करण्याची सगळी जबाबदारी जी आहे ती त्या गणपतीची असायची. म्हणजे पती हा शब्द या ठिकाणी मालक किंवा रक्षणकर्ता या अर्थाने आलेला आहे. आणि मग ज्यावेळी आपण बघतो की अशा पद्धतीने सगळ्या गोष्टीतून स्वतःच्या गणाचं रक्षण करायचं, जसं की परकीय आक्रमणं असतील, काही रोग असतील साथीचे किंवा काही विविध गोष्टी असतील, या सगळ्या गोष्टींपासून स्वतःच्या गणाची रक्षण करणारा तो जो आहे तो गणाचा प्रमुख जो आहे तो गणपती म्हणून ओळखला जायचा. आणि त्याला विघ्नहर्ता सुद्धा म्हणायचे लोक. का? कारण तो विघ्न येऊ देत नव्हता. जसं आपण पाहतो आजही आपण काय करतो की घरामध्ये काही शुभ कार्य असेल तर आपण सगळ्यात अगोदर गणपतीची पूजा करतो. मग त्यावेळी सुद्धा ते होतं की गणपतीला आमंत्रण देणं, त्या गणाचा जो पती आहे त्या गणपतीला त्या ठिकाणी त्याला मान सन्मान देणं. का? कारण त्या ठिकाणी जे कार्य होत होतं त्या कार्यामध्ये कुठलंही विघ्न येणार नाही, कुठलाही अडथळा येणार नाही, या अर्थाने त्या ठिकाणी त्याला विघ्नहर्ता असं सुद्धा म्हणलं जायचं, जो त्या गणाचा पती असायचा. तर निश्चितच गणपती हा पूजनीय होता, ग आहे सुद्धा. आणि गणपती हा देवताच आहे. गणपती ही बहुजनांच्या सर्वसामान्य लोकांचा आपल्या अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे. पण त्यानंतर त्याचं जे उदात्तीकरण झालं ते पेशवाईच्या काळामध्ये झालेलं आपल्याला दिसून येतं की गणपतीची जी स्टोरी आहे आता आपण पाहतो की असं सांगितलं जातं पार्वती आंघोळ करत होती आणि तिच्या अंगावर जो मळ निघाला त्या मळापासून तिने एक मूर्ती बनवली वगैरे वगैरे, आणि त्याच्यावर नंतर महादेवानी हत्तीचं मुंडकं बसवलं, शिर बसवलं आणि त्याला जिवंत केलं. पण मग ह्या ज्या कथा आहेत ह्या आज आपण विज्ञानवादी दृष्टिकोनातून जर विचार केला तर कुठंतरी ह्या आपल्या मनाला पटत नाहीत. कारण सदसद विवेक बुद्धी आपण आपली जागी ठेवून जर विचार केला तर एखाद्या छोट्या बाळाच्या शरीरावर एक एवढं हत्तीचं शिर जे आहे ते त्यावर सामावू शकतं का, हाही विचार आहे. मग जसं मी तुम्हाला सांगितलं की कोणाच्याही भावना या ठिकाणी दुखावल्या जाऊ नयेत. गणपती हा निश्चितच थोर होता, गणपती हा देवताच आहे, पण तो गणपती नाही जो आपण या ठिकाणी आता दहा दिवस बसवतोय किंवा ज्या गणपतीच्या नावाने आपण आता अशा पद्धतीने उदो उदो करतोय, तो संपूर्ण जो आहे तो अपेक्षित नाहीच आहे या ठिकाणी गणपती म्हणजे. मग अशा पद्धतीने आपण पाहतो की पेशवाईच्या काळामध्ये जागोजाग गणपतीचे मंदिरं उभे करण्यात आले आणि गणपतीचं उदात्तीकरण वेगळ्या स्वरूपात करण्यात आलं. कारण आपण जर बघितलं तर वेरूळला एक लेणी आहे. प्राध्यापक अशोक राणा सर यांच्या पुस्तकामध्ये दै दैवतांची सत्यकथा यातही त्याचा उल्लेख आलेला आहे की वेरूळला एक असं शिल्प आहे की शिवपार्वतीचा विवाह त्या ठिकाणी कोरलेला आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा गणपती दाखवलेला आहे. मग याचा अर्थ असा आहे की म्हणजे ते शिल्प काय सांगतं मग? कारण जर ती स्टोरी अशी असेल की पार्वतीने मळापासून गणपती तयार केला, तर नंतर ती त्या शिल्पानुसार तर असं आहे की शंकर पार्वतीच्या लग्नामध्येच गणपती दाखवलेला आहे. म्हणजे असं कसं शक्य होऊ शकतं मग की आईवडिलांच्या गण लग्नामध्ये तो गणपती म्हणजे तो मुलगा जो आहे तो उपस्थित आहे. मग याही मागे काहीतरी वेगळा इतिहास असला पाहिजे, वेगळं कारण असलं पाहिजे, हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. <clears throat> आणि त्याही नंतर जे आपण पाहतो की टिळकांच्या काळामध्ये आणि त्याही अगोदर महात्मा ज्योतिराव फुले यांनी पहिली शिवजयंती साजरी केली आणि ती संपूर्ण महाराष्ट्रभर हळूहळू साजरी करण्यात येऊ लागली. मग यालाच काउंटर म्हणून नंतर लोकमान्य टिळक यांनी हा जो गणेश उत्सव आहे या गणेश उत्सवाला सार्वजनिक असं रूप दिलं. सार्वजनिक गणेश उत्सव म्हणून त्यांनी तो सुरू केला. आणि आज आपण पाहतो की ह्या म्हणजे दहा दिवस, जसं एक दिवस असेल, दीड दिवस असेल, दोन दिवस असेल तर शक्य म्हणजे साहजिक आहे, पण दहा दहा दिवस या ठिकाणी बहुजनांची लेकरं आज आता तुम्हाला ढोल ताशे वाजवताना दिसतील किंवा आज सुद्धा काही ठिकाणी मुलं स्टेज बांधायला वर्गणी मागायला गेलेले आहेत घरातून. म्हणजे टिळकांनी त्यांचा हेतू या पद्धतीने यातून साध्य केलेला आहे की सार्वजनिक गणेश उत्सव हा किती दिवसांचा असावा, तर तो दहा दिवसांचा असावा. आणि आपण पाहतो की ह्या दहा दिवसामध्ये आपले पोरं कुठल्याच कामात राहत नाहीत. हे दहा आणि पुढचे दोन दिवस अशा पद्धतीने संपूर्ण वेळ आपला त्यामध्ये जातो. त्याला एक विकृत स्वरूप आता आलेलं आहे, जबरदस्तीने वर्गणी मागणे, त्यानंतर त्यामध्ये डी जेचा आवाज असेल, पन्नास पन्नास हजार रुपयाचे डी जे लावले जातात. एवढंच नाही तर हे जे आहे आपण पाहतो की दहा दिवसामध्ये स्पीकरचा प्रचंड आवाज असतो. आता सकाळ संध्याकाळ लाऊडस्पीकर लावलेले असतात, एका एका गल्लीमध्ये चार चार गणेश मंडळ असतात. मग ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत सध्या याला आता विकृत स्वरूप आलेलं आहे. तर आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की आपल्याला खरा गणपती जो आहे तो समजून घेणं महत्त्वाचं आहे आणि त्याचं कार्य काय होतं आणि त्याची पूजा करणं हे महत्त्वाचं आहे, नाही की सार्वजनिक गणेश उत्सवामध्ये अशा पद्धतीने धिंगाणा घालणं. पटलं तर नक्कीच शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद.